सर्व अभियोग्यताधारकांना व शिक्षकांना Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भात महत्त्वाच्या अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. मित्रांनो, सध्या TETच्या संदर्भामध्ये महत्त्वाची अपडेट आहे, ती आहे की काल परवाच परीक्षा परिषदेचे अध्यक्ष नंदकुमार बेडसे सरांनी एक स्टेटमेंट त्या ठिकाणी दिलेलं होतं की जी TET exam आहे ही जुलै ऑगस्ट नंतरच त्या ठिकाणी होणार आहे. याआधीसुद्धा परीक्षा परिषदेचं एक स्टेटमेंट होतं की परीक्षा ही मेमध्ये घेण्यात येईल, परंतु त्यावेळेस मी एक व्हिडिओ बनवला होता आणि त्यावेळेस मी स्पष्टपणे सांगितलं होतं की मेमध्ये परीक्षा होऊ शकत नाही, कारण आचारसंहिता लागलेली आहे. त्यामुळं कुठलाही निर्णय सध्या परीक्षा परिषदेला असेल किंवा राज्य सरकारला घेता येणार नाही. त्यामुळं या ज्या परीक्षा आहेत ह्या आचारसंहितेच्या नंतरच त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये होतील. ज्या पद्धतीनं मी आधी सांगितलं होतं त्याच पद्धतीनं कालचं स्टेटमेंट हे माननीय परीक्षा परिषदेचे अध्यक्ष यांनी दिलेलं आहे. TET ही परीक्षा आता ज्यावेळेस आचारसंहिता संपेल जूननंतर त्या ठिकाणी निविदा मागवल्या जातील आणि निविदा मागून त्यानंतर ह्या परीक्षेचं आयोजन केलं जाईल. विशेष म्हणजे मध्यंतरी ज्यावेळेस अपर मुख्य सचिव वंदना कृष्णा मॅडम होत्या त्यावेळेस ही परीक्षा ऑनलाईन घेण्याचा प्रस्ताव परीक्षा परिषदेने त्यांना दिलेला होता आणि त्याला परीक्षा परिषदेला मंजुरीसुद्धा देण्यात आलेली होती. त्यांचा त्या ठिकाणी निर्णय होता की ही परीक्षा ऑनलाईन घेण्यात येईल, परंतु मध्यंतरी त्यानंतर काही तांत्रिक अडचणीमुळे हा निर्णय बदलला गेला. आता ही परीक्षा परत एकदा ऑनलाईन न घेता ऑफलाईनच घेण्याचा निर्णय त्या ठिकाणी राज्य सरकारने आणि परीक्षा परिषदेने घेतलेला आहे. त्यामुळं जूननंतर त्याच्या निविदा मागवल्या जातील आणि ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत TET exam त्या ठिकाणी घेतल्या जाईल आणि त्यानंतर तिसऱ्या टेटच्या संदर्भामध्ये राज्य सरकार भूमिका घेऊ शकतं किंवा त्यानंतर तिसरी TET होऊ शकते. परंतु तिसऱ्या TET होण्यासाठी काही अडचणी आहेत, कारण तिसरी TET जर घ्यायची असेल तर मला वाटतं की जुलै ऑगस्टच्या नंतर ती सप्टेंबरच्या नंतर ती घेता येणार नाही, कारण परत एकदा विधानसभेच्या निवडणुका ह्या महाराष्ट्रामध्ये लागतील. ऑक्टोंबरमध्ये त्या ठिकाणी निकाल घोषित जी तारखा आहेत त्या तारखा मागच्या वेळेस 30 तारीख होती, त्यामुळं सप्टेंबरच्या नंतर ह्या विधानसभेच्या इलेक्शन्स लागतील. त्यामुळं तिसरी TET जी असेल ही तिसरी TET जर शासनाला घ्यायची असेल तर ती आधीच त्या ठिकाणी घ्यावा लागेल सप्टेंबरच्या आधी आणि TET एक्झामसुद्धा त्याच्या आधीच त्यांना कंडक्ट करावं लागेल. त्यामुळं जूनच्या नंतर मला असं वाटतं की निविदा त्या ठिकाणी देऊन परत लवकरच TET exam घेतला जाईल आणि त्यानंतर तिसऱ्या टेटच्या संदर्भामध्ये शासनाकडनं वेळापत्रक येऊ शकतं. परंतु हे वेळापत्रक जर TET घ्यायची असेल तिसरी तर सप्टेंबरच्या आतच होऊ शकते. सप्टेंबरच्या नंतर TET घेतली जाणार नाही, कारण इलेक्शन्स असतील आणि नवीन सरकार आल्यानंतर त्यावेळेस वेळ लागू शकतो. एवढंच या ठिकाणी सांगू शकतो. त्यामुळं भरती प्रक्रियेच्या कुठल्याही अडचणी असतील किंवा कुठल्याही समस्या संदर्भामध्ये तुम्हाला काही विचारायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.